नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण खूप सुंदर आणि अतिशय सोपे असे मराठी उखाणे बघणार आहोत. अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान, अंगणातील तुळस पावित्र्याचे स्थान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. नूतन वर्षाचा शुभारंभ करत येतो पाडवा, नूतन वर्षाचा शुभारंभ करत येतो पाडवा, रावांच्या बरोबर संसारात सदैव राहू गोडवा. चैत्र गौरी माते वंदन करते तुला, चैत्र गौरी माते वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. सोन्याच्या ताटात साखरेची वाटी, सोन्याच्या ताटात साखरेची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मांसाठी. घातले मंगळसूत्र लावले कुंकू, घातले मंगळसूत्र लावले कुंकू, नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते रावांची आणि माझी जोडी. पैठणी साडीला सोन्याचा काठ, पैठणी साडीला सोन्याचा काठ, रावांसोबत चालते मी नव्या आयुष्याची वाट. आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. दत्तगुरूंच्या रूपात दिसतात मला ब्रह्मा विष्णू आणि महेश, दत्तगुरूंच्या रूपात दिसतात मला ब्रह्मा विष्णू आणि महेश, रावांचे नाव घेते करते मी गृहप्रवेश. शंकराच्या पिंडीवर वाहिल्या बेलफुलांच्या राशी, शंकराच्या पिंडीवर वाहिल्या बेलफुलांच्या राशी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. उंबऱ्यावरचे माप लक्ष्मीच्या पावलांनी ओलांडते, उंबऱ्यावरचे माप लक्ष्मीच्या पावलांनी ओलांडते, रावांच्या जीवनात आनंदाने प्रवेश करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.